नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे अर्थात राज्य मंडळ पुणे यांनी नुकतंच इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वी या दोन्ही वर्गांचे बोर्ड परीक्षेचे वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. यापूर्वी राज्य मंडळाने टेंटेटिव्ह डेट्स डिक्लेअर केलेल्या होत्या. प्रात्यक्षिक, श्रेणी आणि तोंडी परीक्षेसाठी जो काही कालावधी असणारा आहे तो 24 जानेवारी 2025 ते 10 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये प्रात्यक्षिक, श्रेणी आणि तोंडी परीक्षा होणारी आहे आणि लगेच 11 फेब्रुवारी 2025 पासून तुमची लेखी परीक्षा सुरू होणारी आहे. या दरम्यान तुम्हाला 20 फेब्रुवारीला केमिस्ट्री या विषयाचा पेपर सकाळ सेशनमध्ये असणारा आहे आणि Yash Academyच्या माध्यमातून बोर्ड परीक्षेचा जो पॅटर्न असणार आहे त्याचा विचार करून तुमच्यासाठी स्पेसिमेन क्वेश्चन पेपर किंवा मॉडेल क्वेश्चन पेपर केमिस्ट्रीचे मी यूट्यूबवर उपलब्ध करणार आहे. त्यामुळं या विद्यार्थ्यांनी, जे हे बारावी विज्ञान शाखेचे विद्यार्थी अभ्यास करतायत, परीक्षा देण्याचा विचार करतायत आणि यूट्यूब Yash Academy पाहतायत, या विद्यार्थ्यांच्यासाठी एक मोठी सुवर्ण संधी असणार आहे. त्यांनी या स्पेसिमेन क्वेश्चन पेपरचा वापर करून सराव करून घेणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर आदर्श नमुना उत्तरपत्रिका कशी असावी, म्हणजे केमिस्ट्री विषयाचा पेपर सोडवताना उत्तरपत्रिका कशी लिहिली पाहिजे, ती आदर्श नमुना उत्तरपत्रिका देखील मी ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवर मी उपलब्ध करणार आहे. आणि त्याचबरोबर टॉपिक वाईज महत्त्वाचे जे प्रश्न असणार आहेत ते देखील मी उपलब्ध करणार आहे. त्यामुळे एकूणच बारावी बोर्ड विज्ञान शाखेचे विद्यार्थी केमिस्ट्री विषयाचा अभ्यास करणारे आहेत, यांच्यासाठी Yash Academy YouTube चॅनलच्या माध्यमातून या सर्व गोष्टी लवकरच उपलब्ध केल्या जातील आणि त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहाव्यात आणि अभ्यास करावा. अभ्यास करत असताना स्वतःचं एक वेळापत्रक आता आखून घ्या, कारण बोर्डानं जाहीर केलंय त्यात तुम्हाला आता तुमचं स्वतःचं वेळापत्रक विषय या पद्धतीनं तयार करावं लागणार आहे. धन्यवाद.